आणि मुनिव का या संपूर्ण जगत असतात सावित्रीमाईंचा आजचा जन्मोत्सव हा आम्हा सर्व स्त्रियांच्या साठीचा आमचा मुक्ती दिवस आणि एका अर्थाने आमच्या साठीचा म्हणून असणारा एक महत्त्वाचा सण आहे आणि म्हणून या उत्सवी वातावरणात आम्ही इथे आहोत पण निश्चितपणे एक उणीव जाणवते पण पुन्हा सावित्रीमाई आमच्यासमोर दीपस्तंभासारख्या उभ्या राहतात कारण ज्या पद्धतीने आता राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि राजकारणात ज्या ज्या महिला काम करायला पुढे येतात त्यांच्यावर चिखलफेक करण्यासाठी हात सरसावतात तेव्हा आम्हाला सावित्रीमाई पुन्हा पुन्हा दीपस्तंभासारख्या दिसायला लागतात की आमच्यासाठी ज्या आईने शेणगोळे खाल्ले होते दगडांचा मारा सहन केला होता आम्ही तिच्याच लेकी आहोत त्यामुळे चिखलफेक शेणगोळे दगड काय जे काही ट्रोलिंगचा नवा प्रकार म्हणून जे काही होते त्याला न जुमानता या महाराष्ट्राच्या बेटरमेंटसाठी आम्ही काम करत राहू आणि त्यासाठीचा आदर्श म्हणून आज इथे अभिवादन करण्यात आलो आज रुपाली इथे रुपालीताई काही मी पक्षाच्या म्हणून अजिबात त्यांना बघत नाहीये राजकारणाच्या पलीकडे आपली चांगली मैत्री असू शकते आणि इथे आम्ही सगळ्या सावित्रीच्या लेखी आहोत त्यामुळे एक आनंद साजरा करण्यासाठी एकत्रित आलोय त्यामुळे या प्रिमायसेस मध्ये राजकारण किंवा पक्षीय अभिनिवेश आणण्याचं काहीच कारण नाही त्या तुफानामध्ये सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा उडून जाणार का ते पण जरा एकदा तपासलं पाहिजे बाकी त्या तुफानामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले आणि जे आता त्यांच्या मांडीवर अंगाखांद्यावर येऊन बसलेले आहेत त्यांना त्या तुफानात किती आश्रय मिळणार हे जास्त महत्वाचं आहे असं मला वाटतं महाविकास मोठे नेते काय बाबा त्यांचं काहीही म्हणजे सगळंच जगा वेगळं असतं द वे तो पत्ते खेळणाऱ्याचा फोटो कुणाचा ते कळलं का म्हणजे मला नाही माहिती झालं काय अजून काही राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये कोण छोटं कोण मोठं असा वाद सुरू आहे आत्ता काही वेळापूर्वी मुंबईत त्यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली महाराष्ट्राची तर मध्यभागी सुनील तटकरे बसत असताना यांनी त्यांना उठवलं आणि शेजारच्या खुर्चीवर बसलं आणि स्वतः ते मध्यभागी बसले म्हणजे तेच लिडिंग ड्रायविंग पोझिशनला असं त्यांनी सूचित केलं मला असं वाटतं की अजितदादा गटाच्या बद्दल काहीही प्रश्न असतील तर त्यांचे त्यांचे प्रवक्ते त्यावरती अधिक जास्त अधिकृतपणे प्रतिक्रिया देऊ शकतात मी उगाच बेगानी शादी में अब्दुल्ला होण्याचं काही कारण नाही माझ्या पक्षाच्या संबंधाने जर प्रश्न असेल तर निश्चितपणे मी त्याची उत्तरं द्यावी पण भाजपा आणि अजितदादांचा गट या दोघांचं जर त्यांचं राजी तो क्या करेगा सुषमा तो मी कशाला त्याच्यामध्ये पडू बोलत नाही हे बघा इतरांना हिन लेखणे ही, ही भाजपाची संस्कृती आहे अजितदादांबद्दल आम्हाला प्रचंड आदर आहे आणि दादा असे नाही परंतु कधी कधी असं होऊ शकतं की भाजपाच्या संगतीला गेल्यावर थोडेसे एखाद दुसरा भाजप जगून येऊ शकतो पण मी त्यावरती काही भाष्य करू नये मी लहान माणूस राऊत म्हणतात की नाही नाही आम्ही असं सांगत आहोत की जर भाजपाला स्वतःच्या कर्तृत्वावर आणि भारतात त्यांनी आत्तापर्यंत जे काही केलं त्यावर जर विश्वास असेल तर भाजपा ई व्ही एमच्या आधारे निवडणुका का लढत आहे ज्या देशांनी ई व्ही एम मशीन तयार केलं त्या देशांनीसुद्धा ई ईव्हीएम नाकारलं नोटबंदीच्या काळामध्ये तुम्ही करोडो एका एका माणसाचे करोडो करोडो नोट मोजल्या तुम्ही अगर आप हमारे नोट गिन सकते हो तो आपको हमारे वोट भी गिनने ही पड़ेंगे या यानी या आम्ही फक्त म्हणतोय की तुम्ही एक तरी इलेक्शन किमान ईवीएमचा कुबड्या सोडून तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवाव त्याच्यात एवढं भाजपला झोपण्यासारखं काय आहे वंचित आणि शिवसेनाशी जी युती आहे ती नेमकी कुठपर्यंत आहे सातत्याने वंचित करून तुम्हाला प्रस्ताव दिले जात आहेत बारा जागांची मागणी त्यांनी केलेली आहे तर असंही म्हटलं जात आहे की तुमची जी युती आहे ती काँग्रेसमुळे तुटणार आहे तसं काय आहे का, का नाही नाही मी याच्या आधी आधीही म्हटलं बघा इथे सगळेच पक्ष महत्वाचे आहेत भाजपच्या विरोधात लढताना त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा पक्षसुद्धा तितकाच महत्वाचा आहे मात्र ज्या वेळेला आपण महाविकास आघाडी म्हणून भाषा करत आहोत किंवा काही बोलणी करत आहोत तर मला असं वाटतं की हे खूप खूप वेळेच्या आधीच स्टेटमेंट असेल अजून जागा वाटपाच्या संबंधाने असणाऱ्या ज्या चर्चेच्या फेऱ्या आहेत त्या अधिकृत फेऱ्या अजिबात सुरू झालेल्या नाहीत त्याच्या आधीच कुठलंही स्टेटमेंट करणं हे मला नाही वाटत की फार परिपक्वतेचं असेल पण एक निश्चित की सगळ्याच पक्षांनी भाजपच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे या एका मुद्द्यावर आम्ही ठाम आहोत काल तर मी काही माध्यमांकडून चोवीस जागा सुद्धा ऐकल्या की चोवीस चोवीसचा फॉर्म्युला दिला आहे त्यामुळे बारा चोवीस आठ सहा जे काही असेल या सगळ्या जागांचं जेव्हा चर्चेची अधिकृत फेरी होईल तेव्हा ते चित्र स्पष्ट होईल आणि मला नाही वाटत जेवढ्या काही मला माझ्या पक्षातल्या घडामोडी माहिती आहेत त्यानुसार कुठेही जागा वाटपाची अधिकृत फेरी झालेली आहे कारण ती फेरी कुठल्याही एका पक्षाची होणार नाही तर ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील काँग्रेस पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेब अशा सगळ्यांची मिळून ती चर्चेची फेरी पत्र दिले, बारा बारा ती, पत्र दिले तुम्हाला बारा जागे बारा जागा आम्हाला मला याची काही कल्पना नाही की त्यांनी पत्र दिलंय की नाही दिले <laughs> पण मला एवढं नक्की माहिती आहे की आमच्याकडून त्यांच्यासाठी प्रस्ताव गेलेला आहे की त्यांनी जागांचं जे त्यांच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आम्हाला सांगाव्यात मात्र त्यांच्याकडून पत्र आलं की नाही यावरती मला निश्चितपणे माहीत नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची शिवसंकल्प यात्रा सुरू होती आहे जी दादा मी जसं टार्गेट केलं की आमोलकोलींना पाडलं जाईल त्यानंतर आता मुख्यमंत्री शिरूर लोकसभा मतदारसंघात सभा देत आहे ही चांगली गोष्ट आहे शिवसंकल्प यात्रेला मी शुभेच्छा द्यायला हरकत नाही फक्त माझी एवढीच शंका आहे की मध्ये त्यांनी एक आशीर्वाद यात्रा सुरू केली होती त्या आशीर्वाद यात्रेच्या वेळेला ते, ते काहीतरी रॅलीमध्ये जीपवर तसं काही नंतर घडू नये एवढीच अपेक्षा असेल बाकी त्यांच्या यात्रेला माझ्या शुभेच्छा राष्ट्रवादीकडनं वा लढण्याची चर्चा आता सध्या तिकडे त्या शिरूर लोकसभा मतदारसंघात केली जात आहे मात्र एकूणच आपल्याच एकाच युतीमध्ये राहून आपापल्याच पक्षाचे नेते घेतलं हा कुठला नवीन काय आहे ना दादा आमच्या गावाकडे एक म्हण आहे बाजारात भट तुरी आणि भटिनीला मारी वरण घट करायचं की पातळ करायचं अहो अजून तुरीचं पीक आलं नाही तूर खळ्यातच आहे घरी आली नाही डाळ झाली नाही शिजायला घातलं नाही तोपर्यंत ते कोणत्या प्रकारचं वरण होणार आहे यावरती आपण भाष्य करणं किती अपरिपक्वता असेल मला नाही वाटत की त्यावर मी काही भाष्य करायचं नवीन वर्षातला माझा संकल्प मी शेअर केलाय की यावेळेला सामाजिक स्वास्थ्याची लढाई आम्ही नेहमी लढतोय पण सामाजिक स्वास्थ्य जपत असताना स्वतःचं वैयक्तिक स्वास्थ्य सुद्धा जपायला हवं त्यामुळे व्यायाम अजून जरा अर्धा तास त्याच्यात जास्त वाढवायचा ठरवलेला आहे माझी दोन पुस्तकं प्रकाशित व्हायची राहिली होती या नवीन वर्षात मला प्रकाशित करायची आहेत आणि अर्थातच सन्मान्य उद्धव साहेबांना पुन्हा एकदा वर्षावर स्थापित करणे हा चांद्यापासून बांध्यापर्यंत सगळ्या शिवसैनिकांचा एक संकल्प आहे का काय दादा उगाच गरीब माणसाच्या विकेटी काढू नका मी लहान माणूस आहे माझ्या पक्षाने जो कुठला आदेश देईल तो आदेश मी पूर्ण करायचा आहे आणि नाही तुम्ही डिपॉझिट भरा मी तयारी करते <laughs> कारण मी तर लहान माणूस आहे माझ्याकडे काही डिपॉझिटला पण पैसे नाहीत हे मी आधी पण सांगून झालेला आहे मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे पक्षप्रमुखांनी जो कुठला आदेश देईल तो पाळायचा एवढं माझ्या हातात राम मंदिराच्या निमंत्रणा संदर्भात चर्चा सुरू आहे साईडला बेरोजगारीचा प्रश्न आहे राम मंदिराचा मुद्दा समोर केला जातो खोले सगळीकडे समितला जात आहेत हे सगळ्या निवडणुकीच्या रंगीत आलेली का सगळी राम आपल्या ज्या हिंदू धर्मसंस्कृतीचं जे तत्वज्ञान आहे त्यातला सगळ्यात मोठा सार हा आहे की रोम रोम मे राम बसे आहे राम सगळीकडे चरा चरात व्याप्त आहे तुमच्या माझ्यातला राम वजा केला की फक्त बॉडी म्हणवली जाईल राम सगळीकडे आहे त्यामुळे कुणी निमंत्रण दिलं नाही दिलं कुणी जाणीवपूर्वक त्याचं राजकीय सुडभावना आणि राजकीय भांडवल केलं म्हणून आम्ही त्याच्यात त्रागा करण्याचं काहीच कारण नाही मला उलट असं वाटतं की त्यांना खरच राम मंदिर आणि रामावर श्रद्धा असती तर त्यांनी राम नवमीला त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याचे ठरवले असते मात्र रामनवमीच्या ऐवजी ते आत्ता करतात याचा अर्थ भाजपाला राम राजकीय प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी हवा आहे आणि फक्त आणि फक्त ज्यांना कर्तृत्व दाखवता येत नाही ते राम मंदिराचं भांडवल करत आहे उद्योग उद्योग हे सगळे प्रश्न तुम्ही आदरणीय दादांना सुद्धा विचारायला हवेत कारण दादा विकासासाठी तिकडे गेलेले आहेत त्यामुळे महानंद प्रकल्प तिकडे गेल्यानंतर महाराष्ट्राचा कसा विकास होईल हे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात यायला पाहिजे उदय सामंत सारखी माणसं जी म्हणतात की आम्ही महाराष्ट्राची अस्मिता जपणारी आहोत तेव्हा हे सगळे टेस्ला पाणबुडीचा प्रकल्प असेल किंवा महानंद प्रकल्पाचं संपूर्ण प्रशासकीय कंट्रोल असेल हे जेव्हा गुजरातला जातं तर त्यावेळेला सत्तेत असणारे लोक जी विकासाची भाषा करतात त्यांना तुम्हाला आठवण करून दिली पाहिजे त्यांनी मध्ये एक सावरकर गौरव यात्रा काढली होती खरं तर ती आदानी बचाव यात्रा होती त्या सावरकर गौरव यात्रेला संभाजीनगरमध्ये फक्त अठ्ठावीस लोक हजर होते मी आशीर्वाद यात्रेचं मग अशी उदाहरण सांगितलं त्या आशीर्वाद यात्रेची पहिलीच रॅली ते जीपच्या प्रकरणामुळे सगळी म्हणजे अगदी काय म्हणते प्रदूषित झाली आणि ते थांबून गेलं त्यामुळे आणि आता तिसरं त्यांनी काहीतरी ते संकल्प रथयात्रा सुरू केली गावागावात लोकांनी अक्षरशः त्यांना शिव्या घालून माघारी परतवून लावलं तरीही जर त्यांची हौस फिटली नसेल तर अजून एखादी यात्रा त्यांनी नक्की काढावी आणि महाराष्ट्राची जनता त्यांना काय उत्तर देते ते त्यांनी आहेत मंत्री त्यांनी की आदित्य ठाकरे मोठा वाटा होता आणि त्यांच्यामुळे केसरकर बिचारे खूप काम करतात बावीस बावीस तास त्यामुळे ते काय बोलतात त्यांच्याकडे लक्षात राहत नाही हेच केसरकर साहेब राष्ट्रवादी सोबत आम्ही कसे राहू शकतो असे म्हणत होते पण दादा सत्तेत गेल्यानंतर हेच केसरकर साहेब दादांच्या जीपच्या मागे असे काही पळत होते शुक शुक मला की मला वाईट वाटत होते शिक्षित केल्यावर कसं पळतात माणसं तशी ती पळत होते त्यामुळे केसरकरांसारख्यांवर आपण भाष्य करू नये काही राजस्थान मधला प्रश्न आहे राजस्थानचे मंत्री गेहलोत आहेत त्यांनी त्यांच्या कार्यालयातला महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो काढलेत आणि तिथे आर एस एस मधले जे व्यक्ती होते त्यांचे फोटो तिथे लावले हे मी खूप आधी म्हटलेलं आहे की भाजपाला इथले सगळेच महापुरुष मोडीत काढायचे आहेत जेव्हा भगतसिंग कोश्यारी किंवा प्रसाद लाड किंवा चंद्रकांत पाटील किंवा इथले एकूण भाजपाची माणसं जेव्हा वारंवार फुले शाहू आंबेडकर आणि एकूण या राज्याची या राष्ट्राची आधारशिला आधार, आधार पुरुष असणाऱ्या लोकांबद्दल विचित्र वक्तव्य करत होती आम्ही तेव्हाही सांगत होतो की भाजपाला त्यांचे नवे आयकॉन स्थापित करायचे आहेत ते नवे आयकॉन हे हेडगेवार आणि बोळवलकर आहेत हे जास्त गटानं मोठा मोर्चा काढला होता सुप्रीम कोर्टाने आत्ता निर्णय दिलेला आहे कीबन प्रकरणामध्ये एसआयटी नाही अदालत भी तुम्हारी, वकील भी तुम्हारे, जजमेंट भी तुम्हारा आम्ही आपले सगळे लोकशाही हिंदीत झालेल्या त्या दामिनी सारखे पण ठीक आहे लढणं आमचं काम आहे आम्ही लढत राहतो मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे काल असा निर्णय घेण्यात आला की घरोघरी जाऊन मराठा आरक्षणासंदर्भात जे सर्वेक्षण आहे ते केलं जाईल या बैठकीसाठी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते आणि असंही म्हटलं जात आहे की ओपन मध्ये जे म्हणजे ब्राह्मण असतील राजपूत असतील या सगळ्यांमध्ये त्यांना त्यांच्याशी त्यांची तुलना केली जाणार आहे तर हे कुठल्या समाजांना फेअर ट्रीटमेंट ही आहे का असं म्हणता येईल का आणि या निर्णया मुळात आपल्याकडे आरक्षण देण्या जी एकूण प्रक्रिया असते त्या प्रक्रियेमध्ये जी कालच्या मीटिंग मध्ये जी चर्चिली गेलेली तुम्ही सांगताय जी प्रक्रिया आहे ती कुठेच बसत नाही सरळ साधी गोष्ट आहे आरक्षण हा मुद्दा एकशे दोनव्या एकशे तीनव्या घटना दुरुस्तीनुसार केंद्राकडे वर्ग के आलेला आहे या तीनही पक्षांच्या नेत्यांनी इथे नुरा कुस्ती लावण्यापेक्षा इथे भांडणं करण्यापेक्षा आधी पहिला एक ठराव घ्यायला पाहिजे होता की भुजबळ आणि जरांगे यांनी एकमेकांवर बोलू नये यावरती आपापल्या पक्षांनी ठामपणे भूमिका घेणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट अशी की तुम्ही एक असेंब्ली रिझोल्युशन पास करा आणि ते केंद्राकडे पाठवा केंद्राने त्याच्यावरती स्पेशल अधिवेशन बोलवावं इतकी साधी सोपी प्रक्रिया असताना जाणीवपूर्वक यांना इलेक्शनच्या आधी काहीच करायचं नाहीये त्यामुळे तारखांवर तारखा पडत राहतात तारखा वाढत राहतात आणि इथला सामाजिक तणाव वाढवत ठेवणे एवढेच यांना करणे आहे कारण भाजपला माहिती आहे गरिबी बेरोजगारी आरोग्य किंवा इथली कंत्राटी भरती गृह खात महिला सुरक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न या सगळ्यांवर भाजपा पर्यायाने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालच महाराष्ट्रातली एकूण भाजपा सपशेल अपयशी ठरलेली आहे तसेच शिंदे साहेबही अपयशी ठरलेले आहेत त्यामुळे त्यांना या सगळ्या टॅक्टिक्स करणं काळाची गरज आहे शिंदेगड भाजप अजित पवार यांच्या मध्ये लोकसभेच्या निवडणुकीवरून किंवा जागा वाटपेस सुरू आहे उदाहरण सिंधुदुर्ग कोकणातल्या एका जागेचं आहे याच त्यांच्या रस्तिकेस किंवा वादामध्ये ठाकरे गटाचा था किंवा शिवसेनेचा फायदा होऊन नाही म्हणजे काय म्हणता येईल त्याला गाय मरावी आणि आपल्याला काहीतरी मिळावं किंवा एखादा ढोर मरावं ना आपल्याला मिळावं अशी मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याची भावना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कधीही नाही आम्ही लढतोय आमच्या कर्तृत्वावर आमच्या हिमतीवर आणि आमचा आमच्यावर असणाऱ्या विश्वासावर आम्ही लढत आहोत त्यामुळे त्यांचं काय होत तिघांचं ते त्यांचं त्यांनी बघावं आम्ही त्याच्यात लक्ष घालायची गरज नाही माझ्यात आणि नितेश राणेमध्ये काही फरक आहे असं काय करतात सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा हे सर्व नाशिकला येत आहेत पॉलिटिकल नाही मला असं वाटतं की मोदीजींना खरच काही लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर सारखं देवस्थानांच्या ठिकाणी काय येत आहे तुम्ही कधीतरी मेळघाटच्या कुपोषित लोकांना पण भेटी गाठी द्या ना कधीतरी दलित वस्त्यांमधल्या लोकांचं जगणं काय आहे ते जगणं बघा कधीतरी ठाणे शहापूरच्या पुढच्या आदिवासी लेकरांचं काय चाललेले आहात त्यांना शिक्षणासाठी शाळेतले बाग तरी मिळत आहेत का यावरती बघा वेळेला यायचं आणि कुठल्या तरी मंदिरात यायचं आणि धर्माचं राजकारण करायचं हे त्यांनी जरा बंद केलं पाहिजे प्रश्न बार अशी घोषणा भाजपनं मोदी तुमची काय प्रतिक्रिया जातील पलीकडे काय आहे सध्याचं वातावरण बघता आपकी बार जो बायडेन के बी पार अशी सुद्धा घोषणा ते देऊ शकतात ज्यांनी स्वायत्त यंत्रणा सगळ्या विकत घेतलेल्या आहेत त्यांच्याकडून कुठल्याही घोषणा येऊ शकतात आम्ही मात्र लोक लढा लढत आहोत नवनीत राणा भाजपच्या तिकिटावर लढणार आहे आणि इतका सारा मुद्दा केला राणाबाईंनी ना भाजपच्या सोडा राणाबाईंनी अक्षरशः मी म्हणते ना जो बायडेन किंवा अजून काही ज्यांच्याकडून ट्रम्प तात्याकडून तिकीट आणू द्या राणाबाई पडणार म्हणजे पडणार काळ्या दगडा रेस्कोरची जागा जी आहे ती बळकवण्याचा प्रयत्न होतो असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलं त्यामध्ये मुख्यमंत्री साध्य असल्याचं आदित्य ठाकरे नाही सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी अशा अनेक जागा बळकावून भाजपाचं भलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे आमचे नेते सन्मान्य आदित्यजींनी जो मुद्दा उपस्थित केला तो अत्यंत रास्ता आहे आणि त्याच्यापेक्षा आम्ही सहमतच आहोत आणि त्यावर आमचा लढा चालू आहे थँक्यू धन्यवाद आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका